चला, आज गुरुवार स्पेशल काय चाललंय नीता ताईचं?
चालल्यात चपात्या करायच्या, स्वयंपाक करायचं चाललंय.
चपात्या करायच्या चाललंय.
दसरा काढायचा, धरायची गोदडी आपटायची, टाकायची वाळायला.
करायचंय होय.
करायच्यात की गोदड्या बी धुयाच्यात.
काय राव, नळाला पाणी नाही आलं आणि मग ती कपडे तर गोधड्या धुवायच्या.
काल गोदड्या धुयाच्या, मग आत ठेवायच्या का तशाच?
पाणी आता कसं होतं, कॉर्पोरेशनला पाणी नाही आलं तर तुम्ही कशा काय गोधड्या धुणार? हं?
धुवायला मग कशात एक एक दोन दोन.
होय, काय घातलंय शिजायला? काय घातलंय?
बघा काय घातलंय शिजायला.
पीस पीस लय मोठं मोठं पीस बाबा.
भरलेलं वांग कसं काय झालंय.
भरलेलं वांग, मला वाटलं पीसच दिसलं लांबून.
आता पीस बंद, आता झालं पीस खायचं बंद, आता कवर खाता सारखं सकाळ संध्याकाळ सकाळ तुम्हाला काय पीसच दिसतात काय?
हां, माझं काय आहे ते?
वांग्याची भाजी, भरलेल्या वांग्याची भाजी.
मग ते भरलेलं वांग्याचा पीस नाही होऊ शकत काय?
नाही होत.
नाही होत. बाकी काय?
गुड मॉर्निंग सगळ्यांना, सुप्रभात.
हॉट व्हायला.
बोलायचं विसरून गेलं आणि आज जरा ऊन पडलंय बरं का,
हां हां, काल पण ऊन होतंच की.
तर बघूया होतं पण आबाळ दुपारनंतर आबाळ येते. गोदड्या वाळायच्या कशा, उद्यापासून स्टार्टिंग करायच्या. आज बारकी बारकी कपडे धुवायची, उद्यापासून धरायच्या गोदड्या, आपटायच्या, टाकायच्या वाळायला.
हम्म.
हेच काम आहे बघा.
बर.
इकडं काय नदी का गावाला कसं नदी तळं हे असतं.
हम्म.
तर या सगळ्यांनी मस्तपैकी गरमागरम भरलेलं वांग आणि चपाती खायला.
I I I बर बर.
bye सगळ्यांना.